एवढेच होतात, पण त्याचं पण वजन एवढं आहे ना, फुल झाड असं झुकलंय त्या साईडला. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज खूप जास्त वर्षातलं महत्त्वाचं काम आपण करणार आहोत आणि ते म्हणजे फर्स्ट हार्वेस्टिंग. तर गेले 3 वर्ष मी तुमच्याबरोबर, म्हणजे ॲक्च्युली 2 वर्ष आणि हे तिसरं वर्ष तुमच्या सगळ्यांबरोबर मी कायम माझ्या व्हेजिटेबल गार्डनमधलं भाज्यांचं हार्वेस्टिंग दाखवत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. त्या हार्वेस्टिंगपासून आपण वेगवेगळ्या डिशेस बनवतो. तर ह्या सगळ्या गोष्टी जनरली आपण समरच्या दरम्यान करतो आणि ह्या वर्षीचं फर्स्ट हार्वेस्टिंग आज आपल्याला करायचं आहे. I am very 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 excited and more than anything I am so happy की मला दरवर्षी असं छानसं भाज्यांचं हार्वेस्टिंग करता येतं. तर ॲक्च्युली हे फर्स्ट हार्वेस्टिंग आहे. मी तुमच्याबरोबर हे सुद्धा शेअर करेन की अजून कुठल्या कुठल्या भाज्या आलेल्या आहेत बागेमध्ये आणि कुठल्या कुठल्या भाज्या आपण आज हार्वेस्ट करणार आहोत आणि त्याचबरोबर त्याच्यापासून आपण काय बनवणार आहोत हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तर I think पहिल्यांदा आपण आता बागेत जाऊया आणि कुठल्या कुठल्या भाज्या आल्या आहेत ते सगळं तुम्हाला दाखवते. तर आज खूप छान वेदर आहे, मस्त वारं सुटलेलं आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे I think 11:30 वगैरे, 11:30 किंवा 11:45.
11:30.
घड्याळ बघायला सकाळपासून वेळच मिळाला नाही, कारण की इतर गोष्टी घरचं सगळं आवरणं सकाळपासून त्याच्यातच बिझी होते. आणि आता म्हटलं आवरून झालंय, व्लॉग छान स्टार्ट करूया. तर इथे ना छोटीशी एक ढबू मिरची आलेली आहे आणि ही येलो बेल पेपर आहे, तर ही अजून मोठी व्हायची आहे. त्याचबरोबर इथे हे मिरचीचं झाड लावलेलं आहे आणि ह्याला लागलेली आहे एक थाई चिली. I think बऱ्याच 2-3 लागल्यात, पण जस्ट आता वाढतात त्या. तर ही बघा थाई चिली, म्हणजे आपली नेहमी नॉर्मल आपण जी इंडियन कुकिंगमध्ये जी चिली यूज करतो तर ती ही थाई चिली आहे. आणि त्यानंतर इथे केवढे सारे लागलेले आहेत टमॅटोज, खूप छान आणि असे मोठे टप्पोरे असे टोमॅटो लागलेले आहेत. आणि इथे काही टोमॅटो आता अगदी लाल व्हायला आलेले आहेत. हे पहिले लागलेत सगळ्यात आणि जसं जसं वरती हळूहळू हळू फळ येत जातं, पण अजून लाल कुठलाच टोमॅटो झाला नाहीये, अजून सगळे ग्रीन टोमॅटोजच आहेत. त्याचबरोबर इथे सुद्धा हे टोमॅटोचं झाड आहे आणि हे स्पेसिफिकली चेरी टोमॅटोज आहेत. ह्याचा शेप पण तुम्ही बघितला तर एकदम असा गोलाकार शेप आहे आणि हे जे टोमॅटो आहेत ते उभे उभे आहेत. तर हे आपण जे आपण भाजीला वगैरे वापरतो ते हे टोमॅटोज आहेत. इथे टोमॅटोच्या एवढ्या व्हरायटी मिळतात, पण कसं आहे की आपल्याला जे कुकिंगमध्ये आपण नॉर्मली यूज करतो तेच टोमॅटो लावण्याचा माझा प्रयत्न असतो. सो मोस्टली मी हे वालेच टोमॅटो लावते, नाहीतर इथे खूप व्हरायटी असते वेगवेगळी. एअरलूम टोमॅटोज असतात, हस्की टोमॅटोज असतात, खूप जास्त असतात ॲक्च्युली. त्यानंतर हे जे आहे ना हे वांग्याचं झाड आहे आणि इथे आता जस्ट हे वांग्याला फूल येऊन गेलंय, अजून वांग एक सुद्धा नाही आलेलं. तर I hope की लवकरात लवकर ह्याला वांगे लागतील. मागच्या वेळेसचं वांग्याचं प्लांट वेगळं होतं, तेव्हा मी I think Chinese eggplant लावलं होतं, हे वेगळं आहे. जेव्हा येईल तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेनच. त्याचबरोबर आता आपल्याला हार्वेस्टिंग करायचं आहे. इथे आहे बेल पेपर म्हणजेच ढबू मिरची. तर ह्याला ॲक्च्युली 3 ढबू मिरच्या लागल्या होत्या, पण 2 ढबू मिरच्या आहे बघा, कोणी प्राण्यांनी कुठल्या तरी म्हणजे ससा किंवा काहीतरी त्यांनी काढल्या आणि सगळ्या हे करून टाकल्यात. पण ही जी आहे ती आपण आता तोडून घेऊया. ढबू मिरची. आणि ही ना उन्हाने इथून पिवळी व्हायला आली होती जरा जरा, तर म्हणलं आज कट करून घेऊया. आणि त्याचबरोबर इकडच्या साईडला बघा लागलेले आहेत हॅलापिनो पेपर्स. तर ह्या झाडाला 2 हॅलापिनो पेपर्स लागले आहेत, तर मी दोन्ही कट करून घेते, म्हणजे अजून मोठे होतील हे झाडं. तर हे प्लेटमध्ये ठेवून घेऊया. आपला प्लेट नाही काय ते बुट्टी. आणि ही दुसरी हॅलापिनो पेपर, ही जरा छोटी आहे. I think आता ही झाडं ना मस्त उंच वाढतील. आणि आता ह्या वर्षी आपण बाहेर पण म्हणजे फ्रंट यार्डला पण काही झाडं लावलेली आहेत, तर तिथे सुद्धा आपल्याला आज हार्वेस्टिंग करायचं आहे. तर या. तर इथे बाहेरच्या बाजूला पण आपल्या इथे भरपूर सारे आपण भाज्या लावलेल्या आहेत. तर त्यातल्या कुठल्या कुठल्या भाज्या आता आल्यात मी तुमच्याबरोबर शेअर करते. ॲक्च्युली सध्या आलेले आहेत ते म्हणजे झुकिनी. इथे छोटे झुकिनी आलेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, ते मागच्या साईडला दिसत असेल कदाचित, पान खूप आहेत आणि त्याला काटे पण असतात. सो तर ती खाली तुम्हाला दिसत असेल तिथे ते झुकिनी आहे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आणि यावेळेस मी लावलेले आहेत स्क्वॉश, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, एवढे मोठे मोठे स्क्वॉश आलेत आणि ह्याला I think banana squash म्हणतात. सो हे ह्याच्यापेक्षा अजून मोठे नाही होत, एवढेच होतात, पण त्याचं पण वजन एवढं आहे ना, फुल झाड असं झुकलंय त्या साईडला. पण दिसायला किती सुंदर आहेत बघा, मस्तच आहेत ना, कलर पण मस्त आहेत, येल्लो कलरचे.
हो, खूपच मस्त आलेत. हो.
तर आता हे दोन्ही पण स्क्वॉश आपल्याला कट करून घ्यायचे आणि आजच्या आपल्या रेसिपीमध्ये आपल्याला यूज करायचे आहेत. तर हे जस्ट असे रोटेट करायचे आणि लगेच कट होतात. हे आहे पहिलं आणि या बाजूला आहे दुसरं, ते पण कट करून.
मी करू?
हा
मी करू?
मस्त आहे ना, कलर इव्हन आहे एकदम परफेक्टली असं कलर आहे. आणि ना हे बघा, तुम्ही जर का ही फळं लवकर काढली नाहीत ना, तर जे नवीन फळं येतात ना ह्याला अशी, तर ती खराब होऊन जातात. सो वेळच्या वेळी तुम्हाला सगळे जे फ्रूट म्हणजे व्हेजिटेबल्स वगैरे आहेत ते कट करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याने काय होतं की जास्तीत जास्त झाडं फ्रूट्स प्रोड्यूस करतात, व्हेजिटेबल प्रोड्यूस करतात. अदरवाईज सगळी एनर्जी जी आहे प्लांटची ती एकाच फ्रूटला जाते, व्हेजिटेबलला जाते. सो फ्रिक्वेंटली हार्वेस्टिंग करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पण हे आहे आजचं आपलं हार्वेस्टिंग.
आणि एवढे छान पहिल्यांदा मी हे लावलेत बनाना स्क्वॉश, तर मला माहीत नाही आहे कसं लागतं काय. आता तुमच्या सगळ्यांबरोबर हे कट करून पण मी दाखवते की आतमधून कसं आहे वगैरे. पण आजचं आपलं हार्वेस्टिंगची प्लेट बघा. मी आता मस्त वॉश वगैरे करून घेतलेत हे स्क्वॉश आणि एक आपली बेल पेपर. तर हे कट करून घेणार आहे आणि तुमच्याबरोबर हे सुद्धा शेअर करते की आज मी काय बनवणार आहे. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंच, मी माझी इडली पीठ बनवण्याची जी पद्धत आहे ती तुमच्याबरोबर शेअर केली आणि मस्त इडली पीठ फर्मेंट झालं होतं, एकदम परफेक्ट जसं हवं तसं. तर इथे मी तुमच्याबरोबर ती छोटीशी क्लिप शेअर करेनच की इडली पीठ कसं फर्मेंट झालं ते. आणि मी खूप जास्त प्रमाणात बनवलं होतं इडली पीठ, कारण की मला माझ्या फ्रेंडच्या घरी पण घेऊन जायचं आहे म्हणून. इडली पीठ आहे आणि इडली बनवणार आहे म्हणजे सांबार तर हवंच, सियानाचं फेवरेट, तर म्हणून मग सांबार बनवणार आहे आणि सांबारमध्ये मी यूज करणार आहे हा स्क्वॉश. तर चला मी कट करून घेते. पहिले तर हे कट करते. तर पहिल्यांदा कट करून घेते आहे हॅलपिनो पेपर आणि मी असं 4 तुकडे करूनच घालणार आहे, जास्त बारीक नाही चिरणार, म्हणजे कसं की काढून टाकता येईल जर काढायचं असेल तर. आणि त्याच्यानंतर आता बनाना स्क्वॉश कट करते. तर माझी पण पहिल्यांदाच म्हणजे वेळ आहे बनाना स्क्वॉश ग्रो करायची. आणि कधी मी बघितलं नाही आहे आधी, ह्याच्या आधी तर म्हणजे भारतात किंवा घरी आईला कुक करताना वगैरे असं पाहिलं नाही आहे मी बनाना स्क्वॉश. सो मला कधी इथे पण आणणं झालं नाही माझं बाजारातून, पण आता बघा घरी ग्रो केलंय आणि आता आम्ही ते खाणार आहोत. मला वाटतंय की ह्या ज्या बिया आहेत ना त्या थोड्याशा काढून टाकाव्या लागतील आणि हे मागचं जे आहे ते छान लागेल मला असं वाटतंय.
हो, हे दुधी भोपळ्यासारखंच दिसतंय जरा, नाही का?
तसंच हे जुकिनी, दुधी भोपळा त्याच ह्याच्यामधलं आहे.
हम्म.
काय करू, तुम्हाला काय वाटतंय, असे बिया ठेवू राहू दे,
मला असं वाटतं राहू दे, कारण जर हा कोवळ्याच आहेत बिया अशा एकदम, पण हे नाही झालेल्या.
कचकच नाही ना, नाही तर दातात अगदी यायला नको.
कचकच नाही. नाही.
सो असं कट करून, कट करायला पण अगदी सोपं आहे, असं लिटरली बटरी सॉफ्ट आहे ते. असेच घालते ना तुकडे, छान लागतील एकदम.
हो.
खाऊन बघू का असंच कसं लागतंय.
खाऊन बघ. हा.
पण आतून किती परफेक्ट आहे ना, असं म्हणजे ऑर्गॅनिक आणि म्हणजे असं कीड वगैरे काही नाही, अगदी परफेक्ट.
हो. दुधी भोपळा ना?
It taste like काकडी.
काकडी.
काकडी. It's very sweet.
हो का, बघू.
कशासारखं लागते हे? काहीतरी असं वेगळंच आहे.
छान आहे, पण असं पण खाऊ शकतो नाही का?
एक्झॅक्टली, असं स्नॅकिंगला पण हे छान आहे.
नाही या, म्हणजे असं कच्चं वाटत नाहीये ते.
साल खाल्ली तुम्ही?
नाही.
<laughs> खूपच डिफरंट आहे.
एवढं सॉफ्ट आहे ते असं.
या, हे वेगळंच आहे जरा, नाही का?
छान आहे पण मला आवडलं.
या.
असं पण खाऊ शकतो.
छान आहे, टाकू शकतेस बिया सहित.
या बिया पण इझिली खाता येतात, चोथा लागत नाहीये.
या, सॉफ्ट आहेत एकदम.
सो
मस्त, भारी, खूप भारी आहे.
मस्त ना, नवीन भाजी मिळाली आपल्याला.
या.
कारण की सुपर मार्केटमध्ये ना जातो आम्ही, तिथे खूप वेगळ्या वेगळ्या भाज्या असतात, पण काय होतं की ज्या आपल्याला कधी त्याची चव माहीत नाही, काय माहीत नाही, त्या कधी खरेदी केल्या जात नाहीत. कारण की ऑफकोर्स असं वाटतं ना पैसे वाया जायला नको, खाल्लं नाही तर उगाच, आणि फेकायला नको फूड असं. त्यामुळं कधी अशा वेगवेगळ्या नवीन नवीन भाज्या आपल्या घेतल्या जात नाहीत. पण आता ह्याचं आपल्याकडं प्लांट लावलेला आहे, तर मग आता टेस्ट केलं तर भारी वाटतं एकदम. आणू शकतो हे.
या, भारी आहे पण ते मस्त आहे.
मस्त आहे, मला आवडलं. डेफिनेटली आपण हे परत परत आणू शकतो.
हो, पण आता उगवू शकतो, आणायची काय गरज आहे?
ते पण आहेच, पण म्हणजे विंटर मंथ्समध्ये ना इथे झाडं इथे उगवत नाहीत.
हा.
सो ह्या सगळ्या भाज्या असतात त्या ग्रीन हाऊसमध्ये वगैरे ते ग्रो करतात आणि मग त्या भाज्या सुपर मार्केटमध्ये विकायला असतात विंटर मंथ्समध्ये. सो असं बाहेर विंटर मंथ्समध्ये इथे उगवता येत नाही काही. ट्रॅश करते हे माझं उरलेलं खाऊन टाकते. तर चला आता मी मस्त सांबारला फोडणी घालते. इथे डाळ आहे बघा, भिजत घातली म्हणजे धुवून ठेवली होती, तर ती पाण्याने एवढी फुगली, आता खूप लवकर शिजणार डाळ. पहिल्यांदा या सगळ्या भाज्या इथे चिरून ठेवलेल्या आहेत मी, तर त्या आता फोडणी घालून मस्त सांबार बनवून घेते. इडली बनवते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते. नेहमीप्रमाणे मी डायरेक्ट सांबार कुकरमध्ये बनवते आणि हे बघा सगळ्या भाज्यांना फोडणी वगैरे घातलेली आहे. इथे आपल्या भाज्या आहेत सगळ्या आणि डाळ पण ह्याच्यातच ॲड केलेली आहे. मस्त सगळे मसाले म्हणजे सांबार मसाला वगैरे सगळं ॲड करून घेतलं. आता एक शिट्टी काढून घेणार मी. एका शिट्टीमध्ये मस्त होतं सांबार, कारण की डाळ पण आधी मी भिजत घातली होती. हवा असेल तर तुम्ही सेफर साईड 2 शिट्ट्या करू शकता, पण त्यांनी कधी कधी काय होतं की सगळ्या भाज्या एकदम म्हणजे अशा मऊ होतात, गळून जातात म्हणजे सांबारमध्ये. मग ते अवॉइड करायचं असेल तर जरा कमी शिट्ट्या काढलेल्या सोपं पडतं. आणि जर का तुम्हाला ह्याची पूर्ण रेसिपी बघायची असेल तर मी माझ्या इंस्टाग्रामवरती पूर्ण रेसिपी upload करणार आहे इन्स्टा रीलमध्ये, तर नक्की ती चेकआउट करा. अजूनपर्यंत तुम्ही जर का माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करत नसाल तर नक्की मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. माझा जो इन्स्टा हँडल आहे तो इथे स्क्रीनवरती तुम्हाला आत्ता दिसतच असेल, तो आहे स्नेहा दिवाण ऑफिशियल. जस्ट आता इडल्या झालेल्या आहेत, म्हणजे पहिला जो हे बनवला होता तो झालाय, पहिला लॉट म्हणू शकतो. पहिला जो लॉट आहे तो झालेला आहे आणि आता अजून एखादे 2 लॉट लावेन, कारण की जसं मी म्हणलं मला मैत्रिणीकडे घेऊन जायच्या आहेत इडल्या, तर तिकडे जाताना नवी म्हणजे फ्रेश गरमागरम इडल्या बनवेन परत आणि घेऊन जाईन. आणि सांबार पण झालाय, कुकर बंद केलाय, पण अजून शांत व्हायचंय कुकर. सो आता सांबार झालं की मस्त आम्ही गरमागरम इडली सांबार एन्जॉय करू. तुम्ही पण सगळेजण या इडली सांबार खायला, आणि ते सुद्धा आपल्या गार्डनमधल्या भाज्या घालून केलेला सांबार.
लास्ट क्लिप होती की मी इडल्या बनवल्या, सांबार बनवलं आणि त्याच्यानंतर एवढी घाई गडबड झाली, आम्ही पटापट थोडंफार खाल्लं आणि त्याच्यानंतर मला फ्रेंडकडे यायचं होतं, सो आम्हाला सगळ्यांना आवरायचं होतं म्हणून मग आवरलं वगैरे आणि इथे आलो. तर घाई गडबडीमध्ये मला ना जास्त फिल्मिंग करायला जमलंच नाही आणि आम्ही इथे इतकं एन्जॉय केलं, खूप जास्त एन्जॉय केलं. तर मुलांनी पण खूप जास्त एन्जॉय केलं आणि आता सगळेजण मस्त निवांत बार्बेक्यू करतायत इथे. तर म्हटलं की आजचा video एंड करूया. तर आजचा हार्वेस्टिंगचा video तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. video आवडला असेल हार्वेस्टिंगचा तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सोमवारी सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.